मनमाडमध्ये नायलॉन मांजामुळे डॉक्टर विद्या मगर या महिला डॉक्टर जखमी झाल्याने डॉक्टर्स असोसिएशन आक्रमक झाले आहेत. पशुपक्षी तसेच मानवाच्या जीवितास घातक असलेला नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या तसेच नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी मुख्याधिकारी आणि पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
नायलॉन मांजा संदर्भात मनमाड नगर परिषदेने मध्यंतरी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार तसेच NGTचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार मागील 1.5 महिन्यापासून धडक मोहीम सुरू केलेली आहे. नगर परिषदेचं एक शीघ्र कृती दल, एक धडक कारवाई करणारा एक 5 सदस्यीय दल देखील स्थापन केलेलं आहे. नागरिकांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की जे अबाल किंवा ज्याला म्हणतो आपण जे ज्या बालकांना समज नाही अशी देखील बालके त्याच्यामध्ये नायलॉन मांजाचा आणि प्लास्टिकचा पतंग उडवत असताना उडवताना दिसत आहे. परंतु अशा प्रकारे नायलॉन मांजाने दुर्घटना घडत आहे. काल मनमाड शहरामध्ये एक प्रतिष्ठित डॉक्टर मॅडमला नायलॉन मांजामुळे त्यांच्या डोळ्याला मोठी दुखापत झाली आणि अशा प्रकारे नायलॉन मांजाचे जे दुष्परिणाम जे आहेत आपल्याला वेळोवेळी दिसून येत आहे. मागील वर्षी देखील एक पोलीस अधिकारी मॅडम यांना देखील अशाच प्रकारे नायलॉन मांजामुळे दुखापत झाली होती, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु असं असून देखील काही लोक, काही व्यापारी, काही मंडळी नायलॉन मांजाची विक्री करताना दिसून येतात. तथापि मनमाड नगर परिषदेमार्फत मी आवाहन करू इच्छितो की जिथे कुठं नायलॉन मांजाची विक्री होत असेल तिथं नगर परिषदेला जर कळवलं आणि त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवणार आहेत, विक्री करणाऱ्यावरती आम्ही अत्यंत कडक आणि फौजदारी स्वरूपाची कारवाई करून आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याच्या मोडमध्ये आहोत. तथापि नगर परिषदेपर्यंत अशा काही गुप्त बातम्या असतील नायलॉन मांजा संदर्भात त्या नगर परिषदेपर्यंत पोहोचवण्यात नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं अशी मी सगळ्या नागरिकांना नम्र आवाहन करतो.
यासाठी काय टोल फ्री क्रमांक कसं संपर्क?
मनमाड नगर परिषदेने या संदर्भात एक टोल फ्री क्रमांक तयार केलेला आहे. त्याचा नंबर आहे 18002332331. याच्यावरती तुम्ही कधीही नायलॉन मांजा संदर्भात नगर परिषदेला माहिती देऊ शकतात, तक्रार देऊ शकतात किंवा कुठं काही नायलॉन मांजाची विक्री होत असेल किंवा काही मुलं, काही लोक जर समजा नायलॉन मांजा आणि प्लास्टिकचा पतंग उडवत असेल तर त्यांच्यावरती धरपकडची कारवाई करून फौजदारी स्वरूपाची गुन्हा त्यांच्यावरती नोंदवण्यात येईल.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी अशोक बिद्री, मनमाड.